नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत Navratri special 9 unique designs आणि ते पण नवरात्रीसाठी. तर पहिली आहे ही ग्रीन जी आहे ही लीफ शेप डिझाईन्स आहे, ती खूपच एलिगंट दिसते. साधा असूनही तो साडीला खूप छान दिसतो आणि ग्रीन साडीवर ग्रीन ब्लाऊज हा रेड साडीवर, पिंक साडीवर किंवा ब्ल्यू साडीवर, लव्हेंडर साडीवर खूप छान दिसतो आणि बनारसी सिल्क जर साडी असतील तर अजून उठून दिसतो. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. आणि ही आहे की होल गोलाकार नेक डिझाईन्स. तर ही येल्लो कलर किंवा गोल्डन कलरच्या ब्लाऊजवर ही डिझाईन्स करू शकता, आरीवर्क करू शकता. तर ही जी म्हणजे आता ही गोल्डन कलरचा जो ब्लाऊज आहे, हा जो ब्लाऊज तुम्ही रेड साडीवर, व्हाईट साडीवर किंवा पिंक साडीवर किंवा लव्हेंडर साडीवर खूप छान दिसतो. तर तुम्ही हा पण ब्लाऊज किंवा ही पण डिझाईन नक्की ट्राय करा. त्यानंतर ही जी तिसरी जी डिझाईन आहे ही लोटस कमळ डिझाईन आहे. तर कमळ हा पवित्रेचा आणि सौंदर्याचं प्रतीक आहे. हा लोटस डिझाईन खूप छान असा युनिक आहे. तुम्ही इथे असं कटवर्क करून, आरीवर्क करून, रेड कलरच्या ब्लाऊजवर अशी डिझाईन करून खूप छान असं दिसतो आहे. तर रेड कलरचा ब्लाऊज घ्यायचं, ब्लाऊज जो आहे तो प्रत्येक साडीवर चांगला दिसतो, प्रत्येक कलरवर चांगला दिसतो. तर तुम्ही हा नक्की वापरा. तर त्यानंतर चौथे आहे टेम्पल आर्क, मंदिर आर्च डिझाईन. तर ही मंदिरासारखा शेप दिलेला आहे आणि पारंपरिक सौंदर्य दर्शवतो हा डिझाईन. जर तुम्ही बोटनेकवरती करायचा आणि खाली अशी डिझाईन केली आणि असं स्काय ब्ल्यू किंवा असं बैंगनी कलरच्या ब्लाऊजवर छान दिसतो. त्यानंतर या ब्लाऊजवर रेड कलरची साडी, ग्रीन कलरची साडी, पिंक कलरची साडी खूप उठून दिसते आणि बनारसी किंवा सिल्क साडी अशा साड्या या छान वाटतात. त्यानंतर ही जी आहे ही फुलपाखरू डिझाईन आहे, म्हणजे बटरफ्लाय डिझाईन. तर याच्यावर आरीवर्क केलेलं आहे. तर ही डिझाईन युनिक आहे. फुलपाखरासारखा बॅकनेक डिझाईन्स आहे हा. तर या कलरचा ब्लाऊज जो आहे तो ग्रीन कलरच्या साडीवर, म्हणजे हा रेड कलरचा आहे, मरून कलरचा ब्लाऊज आहे. तर हा blouse green colour, pink colour, त्याच्यानंतर व्हाईट कलर अशा साड्यांवर खूप छान दिसतो. त्यानंतर त्रिशूळ डिझाईन. तर ही असं देवीचं काहीतरी रूप म्हणून मी असं हा म्हणजे ही डिझाईन केलेली आहे. तर याच्यामध्ये एक शक्ती असते, एक पॉवर असते असं आपल्याला बघितलं की वाटतं. त्यामुळे ही डिझाईन पण ट्राय नक्की करा. त्यानंतर आहे मंदिर स्टाईल डिझाईन. मंदिर स्टाईल डिझाईन तर माहीतच आहे तुम्हाला, मंदिर असं शेप दिलेला आहे, त्याच्यावर आरीवर्क केलेलं आहे. तर ही डिझाईन असं धार्मिकता, सौंदर्य अशी दाखवते. आणि हे ग्रीन कलरचं ब्लाऊज आहे. तर हे ग्रीन कलरचं ब्लाऊज तुम्ही रेड कलर, त्यानंतर पिंक कलर आणि बनारसी सिल्क साडीवर खूप छान दिसतं. त्यानंतर बऱ्यापैकी मी जे जे डिझाईन देते ते बनारसी साडी किंवा जॉर्जेट साडी किंवा शिफॉन साडीसाठी खूप छान दिसतं. त्यानंतर आहे डायमंड शेप डिझाईन. तर ही डिझाईन पण वरती बोटनेक आणि खाली डायमंड शेप दिलेला आहे. तर ही नवरात्रीसाठी खूप छान दिसेल आणि परफेक्ट वाटेल. तर ही डिझाईन पण नक्की ट्राय करा आणि तुम्हाला यापैकी कोणती आवडली आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि प्रतिभा फॅशन स्टुडिओला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. अशाच नवनवीन युनिक डिझाईन्स माझ्या चॅनल्सवर आहेत, त्या पण बघा. त्यानंतर आहे स्पायरल नेक डिझाईन. तर ही स्पायरल नेक डिझाईन गोल्डन कलरच्या ब्लाऊजवर केलेली आहे. तर ही पण तुम्ही नवरात्रीसाठी वापरू शकता. यावर तर ब्लाऊजचे कलर्स म्हटल्यावर ग्रीन कलर, त्यानंतर व्हाईट कलर, त्यानंतर पिंक कलर, त्यानंतर लव्हेंडर, म्हणजे बरेचसे कलर हे गोल्डन कलरच्या ब्लाऊजवर चांगलेच वाटतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर मंडळी, हे होते खास Navratri special 9 unique blouse back neck designs. यातील तुमचा फेवरेट डिझाईन कोणता आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून सुंदर आणि हटके डिझाईन्स पाहण्यासाठी प्रतिभा फॅशन स्टुडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.